कळवण तालुक्यातील पुनद नगर गटातील व तसे अर्जुन सागर गणातील इच्छुक उमेदवार रघुनाथ महाजन यांची खास मुलाखत दिंडोरी वृत्तांत न्यूजमध्ये.
गावामध्ये मी आलेलो आहोत, तरी होऊ घातलेल्या येणाऱ्या पंचायत समिती झेडपी यामध्ये अजित पवार गटातील व तसे नितीन भाऊ पवार, माजी जिल्हा अध्यक्ष जयश्रीताई पवार यांचा निकटवर्ती कार्यकर्ता रघुभाऊ उर्फ रघु महाजन यांच्याकडं आपण मुलाखतीसाठी आलेलो आहोत. तरी रघुभाऊ, मला सांगा की तुम्हाला पक्षाने जर उमेदवारी दिली तर तुम्ही तुमची समस्या काय असणार?
सर्वप्रथम मी या ठिकाणी तुम्ही दिंडोरी वृत्तांतकडनं आलेले आहेत त्याबद्दल मी तुमचं सर्वप्रथम आभार मानतो. या ठिकाणी गेल्या मी 20 वर्षापासून एक पवार कुटुंब म्हणून त्यांच्यामध्ये मी वावरत आलो आणि म्हणून आमदार नितीन भाऊ पवार आणि जयश्रीताई पवार यांचा एक मी विश्वासू कार्यकर्ता म्हणून आतापर्यंत नितीन भाऊ पवार व जयश्रीताई पवार यांनी माझ्यावर जी जबाबदारी टाकलेली आहे ती मी चांगल्या पद्धतीने आणि इमानदारीने या ठिकाणी पार पाडत आलेलो आहे आणि यापुढेही मी ती जबाबदारी पार पाडील.
जर समजा तुम्हाला पक्षाने जर उमेदवारी दिलीच तर तुम्ही आपल्या पुनद नगर या गणात किंवा अर्जुन सागर या गणात लोकांच्या समस्या कशा सोडू शकणार?
या ठिकाणी लोकांमध्ये आतापर्यंत मी राजकारण नाही तर समाजकारण म्हणून गेल्या 20 वर्षापासून सर्वसामान्य जनतेच्या ज्या काही अडीअडचणी असतील त्या आरोग्याच्या समस्या असो, शिक्षणाच्या समस्या असो, विजेच्या समस्या असो, ज्या सर्व गोष्टी आहेत त्या ज्या ज्या आमच्यापर्यंत मी समाजामध्ये वावरताना प्रत्येक पाड्यावाड्यावर जाताना ज्या आमच्यापर्यंत काही गोष्टी आलेल्या आहेत त्या आम्ही आमदार नितीन भाऊ पवार आणि जयश्रीताई पवार यांच्याकडं पोचवलेले आहेत आणि त्या आम्ही रस्त्याच्या असो, पाण्याच्या असो, आरोग्याच्या असो, शिक्षणाच्या असो, तर त्या ठिकाणी आम्ही त्याच्यावर चांगल्या पद्धतीने त्यांच्याकडनं पाठपुरावा करून आणि टप्प्याटप्प्याने जे काही कामं आहेत ते आम्ही आमदार नितीन भाऊ पवार आणि जयश्रीताई पवार यांच्या माध्यमातून आम्ही मार्गी लावत आहोत.
म्हणजे तुम्ही आता जो वर्णन सांगितलं की तुम्ही 20 वर्षापासून त्यांचे कार्यकर्ते निकटवर्ती आहात, म्हणजे तुम्ही लोकांच्या समस्या त्यांच्यापर्यंत पोहोचवता आणि तुमचे जे लोकांचे अडीअडचणी राहतात ते दूर होतात. आणि दूर दूर झाल्यानंतर आपण पुन्हा आपल्याला जर समजा येणाऱ्या झेडपी पंचायत समितीमध्ये दावेदार झालेच तुम्ही, तर अजून तुम्ही समस्या लोकांच्या हाल कसे दूर करू शकणार परत?
या ठिकाणी आतापर्यंत जे कैलासवासी पानदेव ए.टी. पवार साहेबांनी जो तालुक्याची विकासगंगा या तालुक्यासाठी आणलेले, त्यामध्ये साहेबांनी जो रस्त्यांचा जाळा कशा पद्धतीने विणलेला आहे, शिक्षणावरती कशा आश्रमशाळा काढलेल्या आहेत, आरोग्यावरती कसं ठिकठिकाणी सर्वांना सुखसुविधा कशा मिळतील त्या ठिकाणी PHC काढलेले आहेत. आणि त्याच माध्यमातून आमदार नितीन भाऊ पवार आणि जयश्रीताई पवार त्यांच्या ज्या ज्या ठिकाणी राहिलेले कामं आहेत ते मार्गी लावत आहेत. आमच्या समक्ष आता एक दादासाहेबांचं स्वप्न होतं की महाल ते जांभा जाणारा रस्ता हा इकडनं आपल्याला <coughs> सटाणा, मानूर असं फिरून जांभाला जावं लागत होतं. परंतु जे दादासाहेबांचं स्वप्न होतं ते आमदार नितीन भाऊ पवार आणि जयश्रीताई पवारनी त्या ठिकाणी महाल ते जांभा जाणारा रस्ता, त्या रस्त्याला 2.5 कोटी रुपये निधी देऊन त्या ठिकाणी आम्ही सर्व भागातील आम्ही सरपंच ते भगवंत बागुल असो, सुनील पवार असो, त्यामध्ये मी स्वतः विजय गांगुर्डे, आम्ही त्यासाठी आम्हावर भाऊनी जबाबदारी टाकली की तुम्ही वेळोवेळी ह्या भागातील ज्या समस्या आहेत त्या जबाबदारी घेऊन तुम्ही पार पाडा. आणि म्हणून आम्ही ती जबाबदारी घेऊन भाऊकडं आणि जयश्रीताईकडं त्या समस्या पोहोचून त्या आम्ही आतापर्यंत मार्गी लावलेल्या आहेत. राहिला विषय की ज्या लोकांच्या अपेक्षा घरकुल असो, ज्या योजना असो, तर सर्वात जास्त आपल्या ह्या ग्रामीण भागामध्ये सर्वांना राहण्यासाठी चांगल्या पद्धतीने घर मिळावं आणि म्हणून आमदार नितीन भाऊ पवार आणि जयश्रीताईंनी या आपल्या पुनद खोऱ्यामध्ये सर्वात जास्त घरकुल हे आपल्या पट्ट्यात आपल्या पुनद खोऱ्यामध्ये दिलेले आहे. आणि या ठिकाणी भाऊनी वेळोवेळी या भागातल्या समस्या जाणून घेतल्या. त्याच्या पलीकडं की येणाऱ्या शेतकऱ्यांना विजेसंदर्भात, लाईटीच्या संदर्भात ज्या अडचणी येत होत्या, मग त्या ठिकाणी आम्ही सर्व भागातील ठाकरे बाबा असो, शिवराम खांडवे असो, पोपट जगताप असो, सखाराम देशमुख, परसराम पवार, ज्योतिराम बर्डे, शिरशाची मंडळी, त्यामध्ये जीवराम ठाकरे, चिंतामण ठाकरे, सर्वांनी का भाऊ या ठिकाणी आम्हाला भागासाठी एक कायमस्वरूपी लाईटची व्यवस्था समस्या सोडवण्यासाठी एक सबस्टेशन झालं तर बरं होईल.
सबस्टेशन, हां.
आणि म्हणून त्या शब्दाला आमदार नितीन भाऊ पवार आणि जयश्रीताई पवारांनी लगेच होकार दिला. त्यामध्ये बंधारपाडा या ठिकाणी एक आपल्याला सर्व भागातली आयुष्यभरची अडचण सुटेल असं सबस्टेशन पण दिलेलं आहे. या ठिकाणी वेळोवेळी शेतकऱ्यांना की महत्त्वाचा पीक आपला कांद्याचा असतो आणि आपली सर्वांची अर्थवाहिनी धरायला गेलं तर कांदा हा असल्यामुळं कांद्याच्या संदर्भात ज्यावेळेस पाणी रोटेशन नसतानाही आमदार नितीन भाऊ पवार या पुनद खोऱ्याच्या सर्व शेतकऱ्यांना पाणी कसा देता येईल हे करून आणि त्या ठिकाणी शेतकऱ्यांना वेळोवेळी वीज आणि पाण्याची सर्व सोय वेळेवर देता आणि म्हणून या ठिकाणचा जो शेतकरी आहे त्याला कुठल्याही अडचणीला आता सामोरे जावं लागत नाही, अशा परिपक्वपणे त्या ठिकाणी नितीन भाऊ आणि जयश्रीताईंचं या ठिकाणी काम चालू आहे.
आत्ता जी दिंडोरी वृत्तांमध्ये आपण रघुभाऊ उर्फ रघु महाजन यांची मुलाखत <clears throat> घेतली, ते आपण त्यांचे मनापासून आभारी आहेत.
धन्यवाद.